बारामतीमध्ये विकासामध्ये त्यांचं योगदान कोणी अमान्य करणार नाही, परंतु अजितदादांनी गेले अनेक वर्ष जे काही काम केलेलं आहे, ज्यांची दूरदृष्टी आहे, विकासाची दृष्टी आहे आणि खऱ्या अर्थाने बारामतीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम कुणी केलं तर त्यांचं नाव आहे अजितदादा पवार. आणि म्हणून जेव्हा जेव्हा संधी आली तेव्हा तेव्हा अजितदादांवर अन्यायच झाला. शेवटी सहनशीलतेचा अंत कुठंतरी असतो आणि म्हणून अजितदादांनी मोदीजींच्यावर विश्वास ठेवला, आपल्या महायुतीच्या सरकारवर विश्वास ठेवला, विकासावर विश्वास ठेवला आणि या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून ते काम करू लागले. मी आणि देवेंद्रजी हे सरकार पुढे नेत होतो, या सरकारचा सर्वांगीण विकास चालू होता आणि त्यामध्ये अजितदादाच्या रूपाने एक पुन्हा भक्कम साथ या सरकारला मिळाली आणि हे महायुतीचं सरकार अधिक मजबूत झालं. आणि म्हणून खरं म्हणजे मोदी साहेब म्हणाले होते की मी पवार साहेबांचं बोट धरून राजकारण शिकलो, पण पवार साहेबांचं बोट सोडल्यावर मोदींनी या देशाचा कायापालट केला, या देशाला विकासाकडे नेलं आणि अजितदादांनी सुद्धा शरद पवार साहेबांचं बोट आता सोडलेलं आहे. आणि म्हणून सुनेत्राताई आणि अजितदादा मिळून या बारामतीचा नक्की कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही.